शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, अशाच एका वेगळ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, अ, द्राक्षबाग आपली ही फेल गेलेली आहे. अ, मागे या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ तयार केलेली होती आणि खाली आपण टोमॅटो या पिकाचे प्लांटेशन केलेले आहे. अ, जे काही शेतकरी आहेत आपले अ, संदीप मंडलिक यांच्या प्लॉटवरती आहोत आपण. मित्रांनो लक्षात घ्या, असं जर तुम्हाला क्रॉपचं काही प्लॅनिंग असेल तर आता आपल्याला जे काही द्राक्षबाग आहे अ, ही वरती ही जानेवारी महिन्यामध्ये आपण वरती रिकट घेणार आहे. इथे अ, वलांडे फक्त रिन्युवेशन करणार आहोत आपण आणि वलांडे रिन्युवेशन घेत असल्यामुळे आपल्याला खाली आपण इथं टोमॅटोचं प्लॅनिंग केलेलं आहे. जर आपण जर वलांडे रिन्युवेशन जर घेत नसते किंवा जर रिन्युवेशन करायचे जर नसते तर मग आपण खाली टोमॅटो या पिकाची किंवा दुसऱ्या कोणतं मिक्स क्रॉपिंग आहे त्याचं प्लॅनिंग आपण केलेलंच नसतं. पण आता इथं मुळात आपल्याला वलांडे रिन्युवेशन घ्यायची आहे, त्याच्यामुळे आपण प्लॅनिंग करतोय. मित्रांनो थोडक्यात आता टोमॅटोबद्दल माहिती जाणून घेऊ. रिनोव्हेशनचा आपण पुढील व्हिडिओ राहतीलच, पण टोमॅटोचं जर तुम्ही जर असं जर एक बल्की ॲव्हरेज देणार किंवा जास्त ॲव्हरेज देणार जर पीक तुम्ही जर प्लांटेशन करत असाल आणि जर तुम्हाला त्याचा द्राक्षबागेवरती काही परिणाम होऊ शकतो का, ह्यासुद्धा गोष्टी आपण तिथे बघणार आहोत. व्हिडिओ बारकाईने बघा, काही मुद्दे जर आवडले तर ते नोट डाऊन करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडलीच तर आपल्या मित्रांना पण पाठवा. मित्रांनो चला करूया सुरुवात. मित्रांनो टोमॅटोचे प्लांटेशन केलेले आहे. साधारणपणे जर प्लॉट जर बघितला एक एकवीस बावीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. विरांग व्हरायटी आहे, ब्रांचेस देखील प्रॉपर काढायला सुरुवात झालेली आहे. पण आता आपल्याला कसं दिसतंय की इंटरनोडचं जे काही पेऱ्यातील अंतर आहे ते आता कुठंतरी वाढताना दिसतंय. मुळामध्ये वरतून आता जी दुपारची वेळ असेल त्या दुपारच्या वेळेसमध्ये वरतून द्राक्षबागेची थोडी सावली पडत असेल आणि अशी सावली पडत असल्यामुळे आपल्याला प्लॉट कुठेतरी इंटरनोडचं वा अंतर वाढताना दिसत असेल दिसतंय. त्याच्यामुळे आता आपण याला जी काही पुढील फवारणी घेणार आहोत ती व्यासपाची टाकणार आहोत, जेणेकरून प्लांटची कुठेतरी हाईट थांबवता येईल. जर हाईट अधिक होऊन गेली तर आपल्याला निश्चित खाली ब्रांचेस कमी भेटतील आणि ब्रांचेस जर कमी भेटल्या तर आपल्याला त्याचा दुष्परिणाम असा होणार आहे मित्रांनो की जे काही आपल्याला पोर्टफोलिओनेस किंवा फ्लावरिंग जास्त पाहिजे आणि फ्लावरिंगमुळे फ्रुटिंग जास्त पाहिजे, फ्लावरिंगनंतर फ्रुटिंगची जी काही स्टेज असते त्याच्यात फ्रुटिंग जास्त पाहिजे, तर तिथे आपल्याला त्याचा परिणाम बघायला भेटू शकतो. आता तुम्ही पानाचं स्ट्रक्चर बघा, प्रॉपर साधारणपणे दोन ते तीन हात आपण सिलिकॉनचे घेतलेले आहे. सिलिकॉनचे स्प्रे आर्थोसिलिसिक ॲसिड जे आर्थोसिल येत असतं आपण त्याचे स्प्रे घेतलेले आहे. पाना पानांची थिकनेस वगैरे अतिशय उत्कृष्ट आहे. झाडाची जे काही हेल्दी प्लांट आपण म्हणतो ते सुद्धा चांगलं आहे. आता विषय आहे इथं की न्यूट्रिशन, आपण न्यूट्रिशन कसे मॅच करणार की जर आपण आता टोमॅटोनी जर आपला जर प्रॉपर टोमॅटोचं जर प्लांटेशन आपण त्याच बेडवरती केलेलं आहे, जर न्यूट्रिशन जर आपल्याला कमी पडले तर पुढच्या वर्षी द्राक्षबागेला काहीतरी गर्भ गर्भनिर्मिती किंवा सुप्त गर्भ धारण्यासाठी काय अडचणी येऊ शकता का, हा प्रश्न तिथं फार महत्त्वाचा आहे.
लक्षात घ्या मित्रांनो, जर आता मुळात रिनोव्हेशन प्लॉट करायचा होता त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांना सांगितलं तुम्ही ह्याच बेडवरती प्लांटेशन करू शकता. पण ज्या शेतकऱ्यांना रिनोव्हेशन करायचं नाही आणि जर तुम्ही जर शॉर्ट ड्युरेशन पिकाकडे कुठेतरी जाणार असाल किंवा कमी कालावधीच्या पीक तुम्हाला जर प्लांटेशन करायचं असेल तर तुम्ही इथं मध्ये सेपरेट बेड तयार करा. हा जो काही द्राक्षाचा बेड आहे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग करू नका जर तुम्ही रिनोव्हेशन करणार असाल तर. पण जर रिनोव्हेशन करणार असाल, तुमचा रिनोव्हेशनचा जर प्लॅनिंग असेल तर तुम्ही ह्या बेडवरती प्लांटेशन करू शकता, नाही तर मध्ये सेपरेट बेड करा, सेपरेट बेडवरती प्लांटेशन करा, त्याचा तुम्हाला द्राक्ष बागेवरती कुठल्याही प्रकारे परिणाम होणार नाही. पण स्पेसिंग हे जास्त असायला हवं. लक्षात घ्या, साधारणपणे नऊ फुटाचं अंतर आहे आपल्या या द्राक्ष बागेचं. जर स्पेसिंग जर जास्त असेल तर तुम्ही बिंदास प्लांटेशन करू शकता, हरकत नाही. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंचे द्राक्षबाग उभे आहे अशा शेतकरी बंधूंनी खरड तुम्हाला सांगतो, फेब जी काही खरड छाटणी आपल्याला करायची आहे ती खरड छाटणी करत असताना फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगलाच आपल्याला खरड छाटणी करायची आहे. जेवढी खरड छाटणी तुम्ही यावर्षी लवकर करणार आहे, कारण ज्या रेनी कंडिशन पावसाच्या कंडिशन आहे ज्या मागील वर्षी होत्या त्याच पावसाच्या कंडिशन आपल्याला पुढच्या वर्षी देखील अनेक वेदर ॲपवरती बघायला भेटत आहेत. त्याच्यामुळे तिथं आपल्याला अजिबात थांबायचं नाही आहे. जी काही आपल्याला खरड छाटणी आहे ती फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगलाच करायची आहे. अनेक व्हिडिओमध्ये मी सांगतोय, जेवढी तुम्हाला खरड छाटणी लवकर करता येईल तेवढी खरड छाटणी करा. साधारणपणे फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला जा ज्यांचे द्राक्षबाग उभे आहे, ज्यांच्या द्राक्षबागेवरती माल आहे शेतकरी मित्रांनो, अशा शेतकरी बंधूंनी खरड छाटणी करत असताना लक्षात घ्या, माल खाली झाला, माल खाली झाल्यानंतर दोन ते तीन दिवस थांबा, प्लॉटला भरपूर पाणी देऊन घ्या, पाणी जितकं देता येईल तितकं पाणी देऊन घ्या माल खा माल खाली झाल्यानंतर, आणि त्याच्यानंतर दोन ते तीन दिवसात लगेच खरड छाटणी करून घ्या. <clears throat> खरड छाटणीला कुठल्याही प्रकारे रेस्ट पिरियडची आपण जी गरज म्हणतो ती गरज नाही आहे. फक्त एक लक्षात घ्या, खरड छाटणी केल्यानंतरून डोस प्रॉपर भरून घ्या. तुम्ही गावठी खत असेल किंवा जे काही अदर एन पी के असतील, ज्या काही ग्रेड येत आहे ग्रेड येत आहे मार्केटमध्ये वेगवेगळ्या, त्या ग्रेड तुम्ही घेऊन बेसल प्रॉपर डोस भरून घ्या. माल खाली झाल्यानंतर जर तुम्ही प्रॉपर डोस भरला, ड्रीप खाली असेल किंवा अनेक शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती, त्या पद्धतीने जरी तुम्ही डोस जर दिला तर कुठल्याही पद्धतीचं अवलोकन करा, लेकिन पण तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला डोस भरायचाच आहे माल खाली झाल्यानंतर. त्यावेळेस ते झाड तुम्हाला प्रॉपर रिस्पॉन्स देणार आहे, तुम्हाला वरती खरडला खरड केल्यानंतर फुटी एकसारख्या भेटणार आहे. ज्या शेतकरी बंधूंची खरड छाटणी झालेली आहे, उन्हाळ्यामध्ये जर खरड छाटणी होती, साधारणपणे जर मार्च महिन्याच्या मार्च एप्रिल महिन्याच्या आसपास तुमची जर खरड छाटणी होती आणि ह्या वर्षाच्या रेनी कंडिशन ज्या आहे त्या पावसाच्या परत मेमध्ये आता एक साधारणपणे वीस दहा तारखेपासून ते वीस तारखेच्या आसपास वीस मेला आपल्याकडे परत अवकाळी पाऊस दाखवतोय भविष्यामध्ये. तर आता वेदर वेगवेगळ्या वेदरवरती वेगवेगळ्या कंडिशन दाखवतोय, पण लक्षात घ्या, माल खाली झाल्यानंतर साधारणपणे जर खरड छाटणी झाली तर एक सहाव्या सातव्या दिवशी खरड छाटणी केल्यानंतरून लगेच तुम्हाला युरिया आणि <clears throat> urea sulphur आणि चिलेटेड झिंक असा वरतून स्प्रे घ्यायचा आहे. साधारणपणे युरिया एक किलोपर्यंत घ्यायचा, चिलेटेड झिंक त्याच्यामध्ये घ्यायचा आहे शंभर ते दीडशे ग्रॅमपर्यंत आणि सल्फर दोनशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत सल्फरचा वापर करायचा आहे. तो स्प्रे गच्च घ्यायचा आहे. चिलेटेड झिंक, युरिया आणि <coughs> सल्फर याचा एकत्रित वापर करायचा आहे, जेणेकरून साधारणपणे दोन ते तीन स्प्रे घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला ज्या काय खरडला काड्या आहे आपल्याला त्या चांगल्या भेटणार आहे. त्याचप्रमाणे अजून महत्त्वाचा विषय, आता परत आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ, आपण थोडे मुद्दे बाकीचे कव्हर करून घेतले. अजून जो काही विषय आहे की ज्या शेतकरी बंधूंनी आता द्राक्षबाग उभी आहे, पण सर आम्हाला द्राक्षबागेचं जे काही प्लॅनिंग करत असताना आम्हाला ही जी ह्या वर्षी जी काही आमची द्राक्षबाग उभी राहिलेली होती, पण पुढच्या वर्षी आपली द्राक्षबाग उभी नाही राहू म्हणून काही नियोजन करता आलं पाहिजे, या गोष्टीसुद्धा बारकाईने बघणं गरजेचं आहे मित्रांनो. लक्षात घ्या, साधारणपणे जे सबकिंग करत असताना आपण सबकिंग ही सहाव्या पानावरती कुठेतरी सबकिंग केली पाहिजे आपली. सबकिंगच्या ज्या काही प्रॅक्टिसेस आहे, सुपर सबकिंग झालं किंवा सबकिंग झालं, जर तुम्ही जर कलर व्हरायटीचं प्लॅनिंग असेल किंवा कलर व्हरायटी असतील तुमच्याकडे तर तिथं सबकिंग करत असताना लक्षात घ्या, सुपर सबकिंगकडे गेलं जायला काय हरकत नाही आपल्याला. पण जर तुमच्या द्राक्षबागेला जर तुम्ही सहाव्या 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 डोळ्यावरती जर सबकिंग करणार असाल तर तिथं माल भेटण्याचे चान्सेस हे जास्त प्रमाणात जास्त प्रमाणात असतात आपल्याकडे. कारण जी काय आपण गोडीबार छाटणी आहे ती गोडीबार छाटणी आपली सातव्या आठव्या डोळ्यावरती जाते. सातव्या आठव्या डोळ्यावरती गोडीबार छाटणी केल्यावरती तिथंच मुळात नॅचरली गर्भधारणा झालेली असते. गर्भधारणा होण्यासाठी किंवा गर्भधारणा करण्यासाठी मित्रांनो अजून काही गोष्टी समजून घेणं गार फार गरजेचं आहे. काही बायोस्टिम्युलंट हे निश्चित चांगलं काम करता, हरकत नाही, पण जोपर्यंत झाडाची स्वतःची ताकद, जोपर्यंत झाड स्वतः ते हार्मोन्स डेव्हलप करून जोपर्यंत आपल्या बा प्लांट बॉडीमध्ये किंवा आपल्या बॉडीमध्ये झाडाच्या झाडाचं सांगतोय मी, झाडाच्या बॉडीमध्ये जर हार्मोन्स प्रॉपर स्टेबल स्टेबल न होऊन जर गर्भधारणा जर झाली नाही तर मार्केटमधील कुठलंही औषध तुमच्या गर्भधारणा करण्याच्या काही कामाचं नाही, हे जाणून घ्या. गर्भधारणा होण्यासाठी, द्राक्षबागेची गर्भधारणा होण्यासाठी काही जादूची छडी नाही आहे, पण काही गोष्टी आपल्याला तिथं फार जाणून घेणं गरजेचं आहे की आपण न्यूट्रिशन कोणते देतो आहे. जर आपण प्रॉपर न्यूट्रिशन दिले, ठराविक पिरियडमध्ये जर दिले तर आपल्याला तिथे शंभर टक्के गर्भधारणा व्यवस्थित झालेली दिसते. अजून काही गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे की गोडीबार छाटणी झाल्यानंतर ज्यावेळेस बर्ड दिसत असतो, डोळा दिसत असतो किंवा घडाचं टोक दिसत असतं, ते जर घडाचं टोक जर काही व्हरायट्यांना, आता काही व्हरायट्या याच्यामध्ये व वगायला जातात, पण काही व्हरायट्यांचं जर पानाच्या पुढं जर टोक जर दिसलं घडाचं तर तो घड अजिबात जिरत नाही, ह्या गोष्टीसुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे आपल्याला. त्याचप्रमाणे <clears throat> अन्नद्रव्य हा मुद्दा जर बघितला व्यवस्थितरित्या जर आपण, तर जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला काही गोष्टी ठरवणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे जो काही आपल्या काही गोष्टी आहेत की माती परीक्षण न करणे किंवा पांदेट परीक्षण न करणे किंवा कुठंतरी ते वगळून देणे, ह्या गोष्टी आपण कुठंतरी थांबवलं पाहिजे. काय अल्प जास्त खर्च येत नाही, माती परीक्षण असो किंवा पांदेट परीक्षण असो, ते आपल्याला करून घेणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही प्रॉपर तुमच्या जमिनीतली न्यूट्रिशन व्हॅल्यू तुम्हाला जर माहीत नाही राहणार तर तो तुम तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारे डोस प्रॉपर तुमच्याकडून टाकला जाणार नाही, हे पण जाणून घ्या.
त्याचप्रमाणे मी सांगत आलेलो आहे की ज्या शेतकरी बंधूंना शक्य असेल त्यांनी फोर ड्रम जी काही चार टिपाडाची आपली पद्धत आहे ती जर द्राक्ष बागेला जर रेस्टिंग पिरियडला जर खरड छाटणीला जर वापरली तर तुम्हाला गर्भधारणा होण्याचे चान्सेस हे वाढतात. कारण आपण कॉम्प्लेक्स न्यूट्रिशन देत असतो, त्याच्यामध्ये तुमचा एक ड्रममध्ये बॅक्टेरिया आहे, एक ड्रममध्ये एन पी के आहे, एक ड्रममध्ये तुमचं मायक्रोन्युट्रंट आहे, एक ड्रममध्ये तुमचे <clears throat> जैविक जे काही बॅक्टेरिया असतात आपले ते जैविक बॅक्टेरिया, अशाच फोर ड्रम पद्धती आपली ती. त्याही व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमधून तुम्हाला देखील द्राक्ष बागेला अडचणी ज्या काय आपल्या गर्भधारणा व्हायला जे न्यूट्रिशन पाहिजे ते कॉम्प्लेक्स न्यूट्रिशन जाईल. कारण स्वतःच्या मुलाला काय पाहिजे आहे किंवा स्वतःच्या मुलाच्या मनामध्ये काय आहे हे सुद्धा आपल्याला कळायला फार वेळ लागतो. तर द्राक्ष बागेमध्ये कुठले न्यूट्रिशन कमी आहे, तर आपण कितीही पानदेठ परीक्षण केलं पण जर सा झाडाची स्वतःची जर अपटेक चार्जेस अपटेक जर कमी असेल तर आपल्याला त्या गोष्टीसुद्धा माहिती नाही राहते. त्याच्यामुळे कुठेतरी कॉम्प्लेक्स न्यूट्रिशन देणं हे देखील फार गरजेचं आहे. आता तिथं तुम्ही जर ती चार ड्रम पद्धतीचा वापर जर केला तर तुम्हाला शंभर टक्के तिथं <clears throat> गर्भधारणा होण्याचे चान्सेस वाढतात किंवा न्यूट्रिशन प्रॉपर जातात, त्याच्यामुळे गर्भधारणा आपल्याला कुठेतरी झालेली बघायला भेटते. त्याचप्रमाणे अजून काही गोष्टी महत्त्वाच्या इथं मित्रांनो, गर्भधारणा होण्यासाठी D F solution, stock solution, ज्या ज्या शेतकरी बंधूंनी डी एफ सोल्युशनचा वापर केलेला होता किंवा ज्या ज्या शेतकरी बंधूंनी डी एफ सोल्युशन प्रॉपर तयार केलं, साधारणपणे अकरा पूर्ण आयटम्स आहे आपले त्याच्यामध्ये, जे काही पूर्ण न्यूट्रिशनचा जो काही आहे आपला डी एफ सोल्युशनचा, त्याच्यामध्ये त्रेपन्न किलोचा डोस युरिया आहे, पोटॅशियम शोनाईट आहे, त्याच्यामध्ये humic, fulvic, amino, silicon, I B A, lignic acid, silicon base material, जे काय आपण प्रॉपर सिलिकॉन बेस मटेरियल आहे ते काय आपल्या कुठल्याही कंपनीचं आपण रिकमेंडेशन करत नाही, तुमच्या आजूबाजूला जे भेटेल ते तुम्ही घेऊ शकता. लिग्निक ॲसिड बेस तुम्ही चांगला घ्या, लिग्नोफर्ट नावाने मार्केटमध्ये आहे, त्याचा वापर करा. मित्रांनो, अशा अनेक काही काही बारीक बारीक गोष्टी आहे त्या आपण द्राक्ष बागेला जर जपल्या तर आपल्याकडं कुठंतरी आपल्याला पुढच्या वर्षी माल आपल्याला त्या जी द्राक्षबाग उभी आहे त्याच्यावरती कुठंतरी पुढं जरी आपल्याला माल चांगला घेता येईल. आता ह्या महिन्यामध्ये अनेक शेतकरी बंधू रिनोव्हेशन घेत आहेत. हा ठीक आहे, जर खोडकिड्याचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खालून रिनोव्हेशन घेऊ शकता. द्राक्षबाग तुम्हाला खालून रिनोव्हेशन घ्यायला काय अडचण नाही. जर आपल्या द्राक्षबागेमध्ये मुळातच खोडकिडीचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे तर तुम्ही ड्रिप लॅटरलच्या थोडं खालून साधारणपणे इथून आपण कुठेतरी रिनोव्हेशन करू शकता. पण ज्या ज्या शेतकरी बंधूंचे साधारणपणे पाच ते सहा वर्षाचे पाच ते सहा वर्षाचे प्लॉट आहे किंवा सहा सात वर्षाचे प्लॉट आहे त्यांनी इथून वरतून रिनोव्हेशन केलं तरी हरकत नाही, तुम्ही इथून वरतून रिनोव्हेशन करू शकता. त्याचप्रमाणे ज्या नवीन मार्केटमध्ये पी जी आर व्हरायटी आहे, ज्या व्हरायट्यांना स्वतःचे म्हणजे स्वतःचे हार्मोन्स स्वतः जनरेट करतात किंवा non P G R variety आहे मार्केटमधल्या, साधारणपणे जर क्रिमचं झालं, टिमको झालं किंवा ॲलिसन झालं किंवा आरा छत्तीस झालं, ह्या ज्या काही व्हरायटी आहे ह्या व्हरायटीला किमान चार वर्षानंतर रिनोव्हेशन शंभर टक्के करून घ्या. कारण जे झाड स्वतःचे हार्मोन्स प्रॉपर तयार करत असते आणि एक्स्ट्रा हार्मोन्स ते आपल्या वलांड्यांमध्ये स्टोरेज करत असते, अशा झाडांचं असं बघायला भेटलेलं आहे की ते वलांडे लवकर खराब झालेले कुठेतरी बघायला भेटतं आपल्याला किंवा लवकर वलांडे वीक झालेले दिसत आहे. त्यामुळे अशा वलांड्यांना काय करायचं तुम्हाला, साधारणपणे अशा बागा ज्या शेतकऱ्यांकडे असतील तर त्यांनी ती चौथ्या पाचव्या दिवशी वलांडे रिन्युएशन करून घेणं फार गरजेचं आहे. आता टोमॅटो पिकाकडे येऊ. मित्रांनो, टोमॅटो पिकाच्या आपल्या अनेक व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत, तुम्ही बघू शकता. उन्हाळ्याच्या असेल किंवा पावसाळी हंगामातील असेल किंवा हिवाळी हंगामातील असेल, अनेक व्हिडिओ मार्केटमध्ये आहेत किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, ते तुम्ही बघा. पण थोडक्यात सांगतो, ह्या प्लॉटला आपल्याला कुठेतरी फ्रुटिंग बघायला दिसायला सुरुवात झालेली आहे, वरती फूल लागायला सुरुवात झालेली आहे. आता फूल लागायला लागल्यावरती आपल्याला बेसिक काही गोष्टी माहिती असणं फार गरजेचं आहे की कॅल्शियमचा वापर, ज्या पिकाला फ्लावरिंग अवस्थेमध्ये येण्या अगोदर जर तुम्ही कॅल्शियम जर दिलं तर तिथे आपल्याला झाडाची मुळात रोग प्रतिकारशक्ती चांगली बघायला भेटते, त्याचप्रमाणे आपल्याला फुलकही चांगली भेटते. आता पुढील स्प्रे तो आपल्याला इथं एक कॉपर बेस स्प्रे घ्यायचा आहे. एखाद्या वेळेस कोनिकाचा आपण स्प्रे घेऊ शकतो किंवा कोसाईडचा स्प्रे टाकणार आहोत, कारण मुळात टोमॅटो पिकावरती नाही पण वरती द्राक्ष बागेवरती आपल्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन हे थोडं बघायला भेटते, त्याच्यामुळे एक कीटक कॉपर बेस फंगिसाईडचा आपण इथं वापर करणार आहोत. त्याच्यानंतर पुढील जो एक स्प्रे आहे तो अँटीव्हायरस प्रॉपर्टीज म्हणून आपण व्हायरोबॅन कॉम्बी आणि एखादं सिलिकॉन बेस किंवा ॲसिटामाप्राईड असं एक एक स्प्रे परत आपण शेतकऱ्यांना घ्यायला सांगणार आहोत. त्याच्यानंतर पुढील जो स्प्रे आहे तो एक आळाईसाठी घेणार आहोत, कारण तुटा आळीचे मला सिम्पटम्स अनेक ठिकाणी बघायला भेटायला सुरुवात झालेली आहे किंवा दिसत आहेत, तर तुटा आळीचे आपण देखील इथे स्प्रे घेणार आहोतच. मित्रांनो, ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये जर आता आपल्याला वाढ मुळात थोडी जास्त जा होताना दिसते, कारण खाली मुळात शेतकऱ्यांनी पाणी थोडं जास्त दिलेलं आहे, चिकचिक आहे, त्याच्यामुळे कुठेतरी इंटरनोडचं अंतर वाढायला सुरुवात झालेली आहे. आता तिथे आपण प्लॅनिंग करत असताना जो काय व्हिगरवरती प्लॉट चाललेला आहे हा, तर त्याची व्हिगर थोडी रिड्यूस करण्यासाठी आपण झिरो साठ वीस ड्रीपद्वारे देणार आहोत. आणि पुढं भविष्यामध्ये आपण याला परत एक मिक्स मायक्रोन्युट्रंट आणि ड्रीपद्वारे स्लेअर प्रूफ याचा वापर करणार आहोत, जेणेकरून तुटाला कुठेतरी नियंत्रणात ठेवील ते. मित्रांनो, द्राक्ष बागेचे मुद्दे बरेचसे कव्हर केलेले आहेत, टोमॅटोचे पण मुद्दे कव्हर केलेले आहेत. टोमॅटोमध्ये ज्या काही किडी आहेत साधारणपणे आता आपल्याला तुटाचं इन्फेक्शन बघायला भेटतं आहे. त्याचबरोबर आता तुटाचं इथं काही काही ठिकाणी हे बघा, हे पूर्णपणे तुटाचं इन्फेक्शन आहे मित्रांनो, टुटा ॲब्सोल्युटा तुडतुडे देखील प्लॉटवरती आहेतच.
या अशी काळजी आपण आत्तापासूनच घेणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये प्लॉटने आपल्याला कुठे त्रास नको द्यायला. त्यानंतर पुढील महत्त्वाचा जो काय मुद्दा आहे त्यामध्ये रोग किडी किडींचा मुद्दा आपण कव्हर केले. नागाळे येणारे किंवा तुटा दिसणारे किंवा तुम्हाला <clears throat> पांढरी माशी, थ्रिप्स हे मुद्दे तर झालेच, पण अजूनही त्यापेक्षा महत्त्वाचे आहे रोग. साधारणपणे भविष्यामध्ये आपल्याला भुरी थोडं जास्त प्रमाणात बघायला भेटत असते. जर बाजार जास्त पडायला लागलं तर बॅक्टेरियल इन्फेक्शन देखील आपल्याला बघायला भेटू शकतं. आता ही विगरस व्हरायटी आहे, अशा विगरस व्हरायटीला गेरेव्याचे देखील आपल्याला इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात दिसायला ब भेट भेटू शकते. त्याचप्रमाणे व्हायरसेस, ज्याला आपण पूर्णपणे leaf curl virus, Gemini virus किंवा मोझॅक व्हायरसचे जे काय असतील सिमटम्स ते आपल्याला प्लॉटवरती बघायला भेटत असतात. पण ह्या बरेचसे मुद्दे आपण आता व्हायरसचे असतील गोष्टी किंवा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तुम्ही ते बघू शकता. किंवा व्हायरसला थोडक्यात एक सांगतो मी, व्हायरस हा एक असा विषय आहे की मुळामध्ये तो प्लांटच्या सेल ऑक्युपाय करतो आणि त्याचे सिमटम्स आपल्याला पानावरती कुठेतरी गोळा झालेली, कुठेतरी पिवळे पानं झालेली बघायला भेटत असतात. तर त्याच्या नियंत्रणासाठी जर पंधरा दिवसातून एकदा तुम्ही ताक, अंडी, गूळ, देशी दारू आणि कराटे याचा जर स्प्रे जर घेतला, त्याचेही व्हिडिओ आहे, ते कसं तयार करायचं, किती दिवस स्टॉक सोल्युशन तयार करून घ्यायचं आहे. ताक, अंडी, गूळ, देशी दारूचं चार दिवस स्टॉक सोल्युशन तयार करून घ्या, त्याच्यानंतर स्प्रे घ्या, त्यावेळेस त्याच्यामध्ये कराटे टाका, तेव्हा तुम्हाला त्याचे सुंदर रिझल्ट येतील. जर तुम्ही डायरेक्ट ड्रममध्ये टाकलं आणि स्प्रे केला तर त्याचा कुठलाही तुम्हाला परिणाम बघायला भेटणार नाही. पण ताक, अंडी, गूळ, देशी दारू आणि कराटे हे कसं तयार करायचं काय त्याच्या आपल्या यूट्यूबवरती सेपरेट व्हिडिओ आहे, ते जाऊन बघा. जर काही शेतीमध्ये समस्या असतील, आता आपण प्रॉपर साधारणपणे जर कन्सल्टन्सी बघितली आपली मित्रांनो, तर चार ते पाच वर्षापासून आपण शेतकऱ्यांसाठी अहोरात्र जशी गरज असेल किंवा काही समस्या असतील शेतकऱ्यांना तर आपण मदत करत असतो. ज्या ज्या शेतकरी बंधूंना आपल्याकडे ऑनलाईन माध्यमामध्ये जर शक्य असेल, लांब जर प्लॉट असेल तर आपण ऑनलाईन माध्यमातून जात असतो. पण जर जवळ मात्र पण जवळ असेल किंवा शेतकऱ्यांपर्यंत जाऊ जाऊन पोचू शकतो, एक पन्नास साठ किलोमीटर अंतर आहे आपल्या शेतकऱ्यामध्ये, लोड कमी आहे कामाचा, कामाची जी काय आपली काम करण्याची ही जी आहे पद्धत किंवा काम जर लोड कमी असेल तर आपण निश्चितच शेतकऱ्यांकडे जात असतो. ज्या ज्या शेतकऱ्या बंधूंना ऑनलाईन मार्गदर्शन घ्यायचं आहे त्यांनी ऑनलाईन मार्गदर्शन घ्या. शक्य असेल तर ऑफलाईन शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करू, पण ऑनलाईन मार्गदर्शन घ्या. तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन काही फरक नाही आहे. आपले शेड्यूल हे प्रॉपर हँड रिटर्न असतात मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे. अनेक शेतकरी बंधू शेड्यूल घेत आहेत, तुम्ही देखील शेड्यूल घ्या. जे जे नवीन व्हिडिओ बघताय त्यांनी निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. द्राक्ष बागेचे मुद्दे मी बरेचसे कव्हर केलेले आहे, त्याचप्रमाणे टोमॅटोचे मुद्दे देखील कव्हर केलेले आहे. जर अजून काही समस्या असतील किंवा जर अजून काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. जर शक्य असेल तर कमेंटमध्ये मी उत्तर निश्चित देईल. जर शक्य नसेल तर आपण कॉल करा, कॉलवरती बोलू. चला तर मग धन्यवाद. घेतोय निरोप. पुन्हा एकदा पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये चांगल्या विषयाकडे चांगला विषय घेऊन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग धन्यवाद.